विरोधात निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, पण देवेंद्र फडणवीस तर विजयी झालेच आहेत, पण भाजपला एकशे तीस च्या आसपास कल मिळताना दिसतोय, आघाडी मिळताना दिसतेय.
नक्कीच बऱ्याच गोष्टी, खरं तर हे सगळं जे आपण चित्र पाहिलं त्याचा क्लायमॅक्स हा लोकसभेच्या वेळेला होता. विधानसभेपर्यंत बरंच चित्र बदललं होतं, काहीसं रणनीतीचा भाग म्हणून आणि काहीसं ऑटोमॅटिक एक बदल झाला होता. त्यातला म्हणजे अनेक गोष्टी या राज्याच्या राजकारणात व्हायला नको, पण त्या होताना आपण बघितल्या. मग एकीकडे धर्मावरूनही लोकांना एक करण्याचा प्रयत्न झाला, तर लोकसभेच्या काळात आपण पाहिलं की जातीवरून विभाजन करून मग मतं आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न सुद्धा झाला. खरं तर एक ग्रेसफुल ॲक्सेप्टन्स ऑफ डिफीट हे सुद्धा आपल्या राज्यात आपल्याला कमी पाहायला मिळतं. मात्र महत्त्वाचा भाग मला वाटतं प्रज्ञा हा आहे की जरांगेंना एकंदरीत निवडणुकीच्या वेळेला त्यांनी लो-, उमेदवार उभे केले नाही, याचा फायदा अनेकांचं मत हेच आहे की महाविकास आघाडीला झाला असतं.
हम्म. हम्म.
पण महत्त्वाचं म्हणजे काही भागांमध्ये ते फिरले, पण इतर वेळी ते त्यांनी काहीही वक्तव्य केलेलं नाहीये.
हम्म.
त्यांनी जी शांतता राखली आणि मतदान आपल्या पद्धतीनं होऊ दिलं त्याचा सुद्धा नक्कीच हा परिणाम आहे.
हम्म.
त्यामुळे कुठंतरी जरांगेंनी सुद्धा लोकशाहीची जी पद्धत आहे त्यात हस्तक्षेप केला नाही, स्वतः उमेदवार उतरवणार नाही असं म्हटल्यानंतर, आणि मला वाटतं त्याचा फायदा लोकांनी त्यांना जे योग्य वाटलं, जे हवे होते त्यांना मतदान केलं आणि तो फायदा भाजपाला झाला.
अर्थात रवी राणांची प्रतिक्रिया आहे ती आपण ती पाहूया.
चा विजय झालेला आहे आणि मोठी चपकार हे बच्चू कडूला खऱ्या अर्थानं जे नेते माझ्या विरोधात माझ्या मतदारसंघात उतरले होते, ज्यांनी लोकसभेचा पराभव श्रूडपणाने, अहंकाराने नवनीत राणाचा पराभव केला, त्याचा.
त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. त्यांच्यामुळे सगळ्या माझ्या बारामतीच्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानते.
वहिनी, तुम्ही खूप साधे आहात, पण अ, जल्लोष कसं होणार?
जल्लोष चालू आहे इकडे. मी आ, आ, मी आजींना भेटायला आले होते. अ, त्यांचे आशीर्वाद सगळ्यात महत्वाचे आहेत माझ्यासाठी आणि म्हणून मी आ, मी पुण्याला होते, पुण्यावरनं इथे आले आणि आजींना भेटले. आता जल्लोष बारामतीमध्ये सुरू आहे.
आपको बहिणी हिंदी बोलते वहिनी का?
Thank you. Thank
तर या घडीची मोठी अपडेट, वरळीमध्ये आदित्य ठाकरे पिछाडीवर गेले आहेत, पाचशे सत्त्याण्णव मतांनी पिछाडीवर गेलेले आहेत. आदित्य ठाकरे पिछाडीवर आहेत, मिलिंद देवरा तिकडे आघाडीवर आहेत. सध्याची अपडेट, मिलिंद देवरा आघाडीवर, आदित्य ठाकरे पिछाडीवर, तिसऱ्या क्रमांकावर आहेत संदीप देशपांडे. तिकडे वरळीमधली ही मोठी अपडेट येते. तर माहीममध्ये अमित ठाकरे तिसऱ्या स्थानी आहेत, सदा सरवणकर पिछाडीवर आहेत, ठाकरेंचे सावंत तिकडे आघाडीवर आहेत. एक छोटी कमेंट शीतलताईंची आपण घेऊया. शीतलताई, वरळीचा निकाल काय सांगतोय?
वरळीचा निकाल हा खरोखर ज्या पद्धतीने लागतोय, आदित्य ठाकरे पिछाडीवर, म्हणजे आदित्य ठाकरे गेले पाच वर्ष काय काम करत होते आणि वरळीकरांचा जो क्षोभ होता हा तुम्हाला निकालातून दिसतोय. आणि परत एकदा मी सांगते की खरी शिवसेना कोण, आम्हाला तुम्ही गेले इतके वर्ष फक्त गद्दार गद्दार बोलत होतात, पण खरे गद्दार कोण आहेत आणि आमच्यावरचा हा गद्दारीचा जो शिक्का मारला होता हा पूर्ण महाराष्ट्रात जनतेने पुसून गेलेला आहे. आणि मिलिंद देवराजी हे अतिशय सभ्य आणि एक अतिशय सुसंस्कृत असं नेतृत्व आम्ही तिथे दिलं होतं आणि त्याला वरळीकरांनी पाठिंबा दिलेला आहे, हे तुम्हाला दिसतंय.
बारामतीची लढाई ज्याच्यामध्ये काटेकी टक्कर म्हटलं जात होतं, पण मोठ्या मार्जिनने पुढे आहेत अजित पवार.
अरे असं कसली काटेकी टक्करन काय, या काय लढती तुल्यबळ लढतीमध्ये तुम्ही धरली, आम्ही काय धरलेली नाही. आता अडोतीस हजार मतांनी अजितदादा पुढे आहेत. कुठलंही भावनिक राजकारण त्या बारामती विधानसभेमध्ये यावेळेस चाललं नाही. आणि जे सुजान बारामतीकर होते त्यांना माहीत आहे की आपल्याला भविष्यात अजितदादाच आपल्या बारामतीचा विकास करू शकतात. त्यामुळे सर्व म्हणजे अशा अशा पद्धतीनं श्रीनिवास बापूंच्या वडिलांवर जितेंद्र आव्हाडांनी अत्यंत खालच्या पातळीवर टीका केल्यानंतर सुद्धा अजितदादा ज्या
ठीक आहे,
थोडंसं थांबवते अमोल
पद्धतीनं जनतेमध्ये
ठीक आहे.
मिटकरीजी. राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर सध्या जोरदार जल्लोष सुरू असल्याची चित्र सध्या आपण पाहतोय. अजित पवारांकडे खूप मोठं मार्जिन आहे, विजयाच्या दिशेने त्यांची घौडदौड सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अजित पवारांच्या कार्यालयाबाहेर मोठा जल्लोष पाहायला मिळतोय. निलेश बुधावले सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, काय वातावरण आहे राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर?
काही वेळापूर्वी जोरदार फटाके या ठिकाणी वाजवण्यात आलेले आहेत आणि आता आपण पाहतोय की या ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे. जोरदार ढोल ताशा वाजवण्यात येत आहेत. स्वतः आमदार या ठिकाणी शिवाजीराव नलवडे या गर्जे या ठिकाणी आहेत, यासोबतच त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या वतीनं जोरदार सेलिब्रेशन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण थेट आमदारांशी बोलणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय प्रतिक्रिया आमदार, काय प्रतिक्रिया?
खूप खूप आनंद होतोय. दादा का वादा पक्का वादा आहे. आम्ही चाळीस प्लस धरले होते, तुम्हाला पहिल्यापासून सांगत होतो चाळीस पेक्षा पस्तीस चाळीस, तुम्ही तर वीस बावीस असे सांगत होते, पण आम्हाला खात्री होती आमचे चाळीस प्लस येतील, ते खरं निघालंय.
काय
एकच वादा,
जल्लोष या ठिकाणी आपण पाहतोय, प्रत्येक जण या ठिकाणी घोषणा देतोय.
बरोबर आहे, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे. थेट जाऊयात, नरेश म्हस्के सध्या बोलतायत.
ने उत्तर दिया है.
लेकिन कल संजय राउत ने बोला है कि ये जो मैंडेट है वो उनको एक्सेप्टेबल नहीं है, तो उस पर क्या कहना है?
क्या
संजय राउत का कहना है कि ये जो मैंडेट है वो एक्सेप्टेबल नहीं है जनता।
ये देखो, गिरे तो भी तंगड़ी ऊपर, ये संजय राउत की स्थिति है. शरद पवार जी के उमरे, वो हमारे मराठी में कहते हैं कि उमरे झिजवतात, अशा पद्धतीने सोनिया गांधीच्या दारा दार के बाहर खड़ा रहने वाला संजय राउत, उन्होंने उनके मुंह पे ये maharashtra की जनता ने चप्पल मारी है. अभी वोटों के रूप से चप्पल मारी है. कल से लोग सामने आके उनके मुंह पे.
आणि हे भोकरे.
तर सध्या विजयाचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. नवनीत राणा यांच्या निवासस्थानी विजयाचा जल्लोष पाहायला मिळतोय, कारण का त्यांचे पती रवी राणा जे युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार आहेत, महायुती पुरस्कृत, ते विजयी झालेले आहेत बडनेरा विधानसभा मतदारसंघामधून आणि त्यांच्या निवासस्थानी सध्या जल्लोष पाहायला मिळतोय, कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळते. रवी राणा एकूणच राणा कुटुंबियांसाठी.